नमस्कार, मी शब्दयोद्धा धर्मेश. Mirza Raja Jaisingh स्वराज्यावर चालून आला. Shivaji Maharaj आणि राजा जयसिंग यांचा सामना झाला महाराष्ट्राच्या डोंगराळ प्रदेशात. त्यानंतर परिस्थितीनुसार एक तह झाला. या तहानुसार शिवरायांना आपले किल्ले मुघलांच्या स्वाधीन करावे लागले. पण तुम्हाला हे माहिती आहे का, आपल्या महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगाला पद्धतशीर गंडवला होता. हा, तर शिवरायांनी राजा जयसिंगाला कसं गंडवलं या गोष्टीतला ट्विस्ट लोकांना अजूनही थक्क करून टाकतो. जे किल्ले दिले त्यातले किती किल्ले खऱ्या अर्थाने उपयोगाचे होते, की ते फक्त आकडेवारी वाढवण्यासाठी होते? काय होता महाराजांचा मास्टर प्लॅन? आज आपण उलगडणार आहोत या किल्ल्यांचा खरा खेळ, ते धोरण, त्या तहात इतिहासाने आणि पुरंदरानं पाहिलेल्या छत्रपतींच्या बुद्धिमत्तेची गोष्ट. पुरंदर किल्ला आणि किल्ल्यावर तोफांचा जोरदार मारा, या सगळ्यात धारातीर्थी पडलेले मुरारबाजी, त्यामुळे फक्त गडाचे नाही तर स्वराज्याचे सुद्धा बुरुज ढासळत होते. असा हा काळ. एकीकडे महाराजांवर चाल करून आलेला Mirza Raja Jaisingh पुरंदराला वेढा घालून बसला होता. स्वराज्याची कामं खोळंबली होती. अशात महाराजांनी तहाचा निर्णय घेतला. वाघानं दोन पावलं मागे यावं मात्र शिकारीसाठीच, असंच काहीसं पुढे घडलं. मुघल सरदार Mirza Raja Jaisingh आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात तह झाला, तो पुरंदरचा. या तहात महाराजांनी मुघलांना दिले 23 किल्ले. यात मुघलांनी 23 किल्ले दिल्याच्या आनंदात आणि शिवाजी राजे तह करायला आल्याच्या आनंदात एका गोष्टीकडे लक्षच दिलं नाही की महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगाला पद्धतशीर गंडवलं होतं. महाराजांनी पुरंदरचा तह केला. यावेळी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगांची भेट घेतली. त्या तहात नेमकं काय होतं? महाराजांनी 23 किल्ले मुघलांना दिले, पण त्यातले 12 किल्ले स्वतःकडे ठेवले. म्हणजे किल्ल्यांच्या माध्यमातून महाराजांनी आपली ताकद जपली, पण मोगलांना मात्र वेगळंच काही दाखवलं. सोबतच 4 लाख होणांचा कर माफ केला, जेथे मुघलांना आर्थिक फायदा दिसला. हा कर मराठ्यांसाठी फायद्याचा मार्ग होता, कारण फक्त प्रत्यक्ष आक्रमणासाठी तो दिला गेला होता. परंतु दीर्घकाळासाठी महाराजांनी हातात मात्र सत्ता कायम राखली. काही उपकिल्ले आणि अस्तित्वात नसलेले जोड किल्ले दिले. शत्रूला शह दिला. अकोला, कर्नाळा, कोंढाणा म्हणजे सिंहगड, कोहोज, खिरदुर्ग म्हणजे सागरगड, तिकोना, तुंग, नगगड, नरदुर्ग, पळसगड, पुरंदर, प्रबळगड म्हणजेच मुरंजम, भंडारगड, मनरंजन, भानगड, मार्गगड, माहुलीगड, रुद्रमाळ, रोहिडा, लोहगड, वसंतगड, विसापूर, सोनगड या सगळ्या किल्ल्यांना संख्येनं मोजाल तर 23 आहेत. मात्र मुघलांनी काही ठिकाणी फक्त रिकामे किल्ले पाहिले किंवा अस्तित्वात नसलेले किल्ले शोधण्याची नामुष्की सुद्धा मुघलांवर ओढवल्याचा इतिहास सांगतो. खास गोष्ट म्हणजे खडकाळागड आणि वज्रगडावर मोगल अंमलदार म्हणून गाजी बेग याची नेमणूक करण्यात आली होती. म्हणजेच महाराजांनी फक्त किल्ले देऊन नाही तर मोगलांना गोंधळात टाकण्यासाठी कुशल रणनीती रचली होती.
आणखी गमतीची गोष्ट म्हणजे महाराजांनी अस्तित्वात नसलेल्या किल्ल्यांना नावं दिली. उदाहरणार्थ मेघजाई डोंगरावर किल्ल्यासारखं नाव ठेवलं आणि मोगलांना तो किल्ला दिला. प्रत्यक्षात तो डोंगर होता. मेघजाई डोंगरावर खडकात खोदलेली पाण्याची तळी आणि चोहो बाजूंनी कळे कपारी होती. त्यामुळे त्या काळात खडकाळा किंवा मग खंडकाळा म्हणून त्याला ओळखलं जायचं. जयपूर येथील ऐतिहासिक दप्तरात पुरंदर तहाची सविस्तर माहिती आहे. यात शिवरायांनी मोगलांना तहात दिलेल्या 23 किल्ल्यांची यादी आहे. यात 8व्या क्रमांकावर खडकाळा किल्ल्याचं नाव आहे. कामी न येणारे किल्ले दिले आणि अस्तित्वात नसलेले सुद्धा. खडकाळा गड जे कोंढाणा गडाजवळ प्रत्यक्षात अस्तित्वात नाही, पण मोगलांना किल्ला असल्याचं भासवलं गेलं. रुद्रमाळ, वज्रगड अस्तित्वात नसलेला, गाजीबेग याची नेमणूक केलेला हा किल्ला मुळात हा किल्ला नसल्यासारखा होता. मेघजाई डोंगर जो सिंहगडाजवळ आहे, ज्याला किल्ल्यासारखं नाव ठेवलं, प्रत्यक्षात मात्र शत्रूनं अख्खा डोंगर पोखरला आणि हाती मात्र उंदीर आल्यासारखं झालं. उपकिल्ल्यांना सुद्धा मावळ्यांनी पाण्याची टाकी, कळे कपारी आणि भिंतींची चिन्ह उभी करून किल्ल्यासारखं दाखवलं. या सगळ्यात मोगल विजयी झाल्याच्या जरी टिमक्या मिरवत होते ना, तरी सुद्धा हारकर जीतने वाले को छत्रपती शिवाजी महाराज कहते हैं असंच म्हणावं लागेल. शिवरायांनी तह करून मिळवलेला हा विजय नक्कीच अभिमानास्पद आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका.